मला एकनाथ शिंदे या व्यक्तींकडनं मला या प्रश्नाचं उत्तर अपेक्षित आहे. किसन नगरचे शाखाप्रमुख, ते नंतर महानगरपालिकेतले तुम्ही गटनेते, त्याच्यानंतर तुम्ही आमदार झालात आणि maharashtra तल्या राजकारणातल्या एका सडन ट्विस्टनंतर तुम्ही मुख्यमंत्री झालात. हा प्रवास जेव्हा तुम्ही आज एका महत्त्वाच्या टप्प्यावर असताना मागे वळून बघता, तेव्हा तुमच्या मनात सगळ्यात पहिली भावना काय येते?
खरं म्हणजे अनपेक्षित सगळ्या गोष्टी होत्या. मी कधी असा विचार केला नव्हता की मला काहीतरी मिळवायचं आहे म्हणून मला हे काम करायचं आहे. ज्या पद्धतीने बाळासाहेबांचे विचार सोडले, अनैसर्गिक आघाडी झाली, त्यावेळेस आम्हाला हे करावं लागलं, निर्णय घ्यावा लागला. आज शिवसेना आणि धनुष्यबाण आज शाबूत काय आम्ही घेतलेल्या निर्णयामुळे, आम्ही निर्णय घेतला, सरकार बदललं म्हणून तर हे सगळी कामं सुरू आहेत. आणि मी यासाठी आदरणीय प्रधानमंत्री मोदीजी आणि गृहमंत्री अमित शाह साहेब यांनी माझ्यावर विश्वास दाखवला, ही मोठी जबाबदारी दिली. देवेंद्रजींनी मला सहकार्य केलं आणि त्यामुळे हे मी करू शकलो. आणि मला मिळालेली जी संधी आहे त्या संधीचं सोनं फक्त आणि फक्त जनतेच्या भल्याकरता मी करतो.
पुढचा प्रवास कसा असेल एकनाथ शिंदे यांचा?
पुढचा प्रवास काय? पुढचा प्रवास सुरूच आहे.
याच्यानंतर काय बघतात, पुढच्या पुढच्या काय भूमिकेत तुम्ही स्वतःला बघतात?
मी कार्यकर्ता म्हणून काम करतोय, कालही कार्यकर्ता म्हणून काम करतोय, आजही उद्याही मुख्यमंत्री आज मी आहे तरीसुद्धा कार्यकर्ता म्हणून काम करतोय. मी स्वतःला CM म्हणजे कॉमन मॅन समजतो आणि म्हणून मला कॉमन मॅनमध्ये जाताना कुठलाही प्रोटोकॉल अडचण आड येत नाही.
Zee 24 taas.